नमस्कार, दिवस दुसरा आहे आणि आजच्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज 5-6 दहीहंडी आहेत, नवीन नवीन पण येतात. हे बघा सगळे आहेत. आज 5 दहीहंडी, आज भरपूर आहे. मजा करू, फक्त सोबत राहा शेवटपर्यंत आणि लय मजा येणार आहे. बाहेर जायच्या अगोदर आपण आपल्या इथली गावातली दहीहंडी बघू, कसे फोडतात कसं नाही काय करत ते दाखवतो, ते बघून घ्या पहिलं. हो, सोहम वरती, सोहम सोहम पैसे तसे देतात वरती. हा?
5 रुपये बन, आम्हीच टाकले पैसे.
कोणी टाकले?
5 रुपये. 3800 आम्हाला. ए डोक्यात फुटेल ना.
कोण आहे? कुंद्या दाखव किती, 30 रुपये. येडुड्या कुठे?
असं नाही का हवेतच.
इथली दहीहंडी अशी झाली. आता आपली दहीहंडी आवरून येतो आणि दाखवतो पुढचं. चला. जाऊ का टी शर्ट? चला निघलो आता आपण आपल्या इथून. पहिली दहीहंडी कासरवाडीत सलामी आहे. आज थोडा जास्त लोड आहे पण माझ्या येणारे शेवटपर्यंत राहावं आपल्या. मल्लेश, अरे चल ना आता. काय? त्या दिवशी काय म्हटलं, वडापावला पैसे दे.
हे त्याला एखादा टी शर्ट दे ना, उरलेलं पॅन्ट शिवायची.
दाखव मल्ल्या, इकडे दाखव.
त्या कपडा लावल तो खाली.
एकट्याने 50चं टी शर्ट घेतलंय, 50 साईजचं एकट्याने. एवढं मजबूत आहे, म्हणजे एवढं जड आहे. जेवताना काहीतरी बडबड करत असतो रोज. दाखवतो आज, दाखवतो, काहीतरी बोलणारच येतो आज पण, ते दाखवतो बघा. आणि निघलो आपण आपल्या घराच्या इथून दहीहंडी फोडायला. चला. गणपती बाप्पा मोरया. काय काय बोलली? हा, आपल्यासोबत नवीन सर आले. ही दहीहंडी नाही आपल्याला, ह्याच्या पुढची दहीहंडी. तिथं हिरोईन येणार आहे, हिरोईन.
त्यांचे दहीहंडी पाडाचे बोलतोय.
त्याला तुला मारला पाहिजे.
स्वर्गीय शंकरदादा लांडे
आलो ना, लवकरच आलोय.
शैलेश लांडे आपलंही सहर्ष स्वागत. गिरीश क्षीरसागर, कामगार नेते गिरीश क्षीरसागर, आपलंही शंकरदादा लांडे प्रतिष्ठेच्या वतीने सहर्ष स्वागत. आलेल्या सर्व गोपाल कला भक्तांचं या ठिकाणी शंकरदादा लांडे प्रतिष्ठानच्या वती सहर्ष स्वागत. विघ्नहर्ता गोविंदा पथक या ठिकाणी सलामी देत आहे. पाहूया किती थर लावतायत. जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
इथलं झालंय, आपण 4 मध्ये एकदम कडक उभा राहिलो आणि आपला छत्रपती शिवाजी महाराज ते पण एकदम व्यवस्थित होते. मुंबईचं पथक होतं समोर, त्यांनी 6 तर लावले, पण आपण तसं काही केलं नाही. त्यांना टक्कर द्यायच्या नादात 6ला 6 नाही लावले, आपण 4च लावले कडक आणि गोल फिरलो अख्खं. त्यांना अख्खा क्राऊड खूप झाला होता आणि छत्रपती शिवाजी महाराज वरती होते म्हणून सगळ्यांना खूप आवडले. आता दापोडीत चाललोय. पहिली झाली सलामी, आता दुसरी दापोडीत, तिथं भेटतो. चला या, दुसरी सलामी द्यायची इथं, तिथं आलोय दापोडीत, आपल्या एरियातच आहे, दुसरी सलामी आहे. चला. आणि कासरवाडीतली पण व्यवस्थित झाली, इथं दुसरी द्यायची, तिथं आलोय. चला.
कार्यकर्ते त्यांना उद्योजक सुदामांना काटे यांना विनंती करतो, त्यांच्या शुभ हस्ते त्यांनी सन्मान स्वीकारावा. या ठिकाणी पिंपरी चिंचवड शहराचे ज्येष्ठ नेते प्रसादजी शेट्टी यांचं या ठिकाणी शुभागमन झालं, त्यांचा या ठिकाणी सन्मान होतोय.
आज या ठिकाणी अभिनेत्री कोमल मोरे हिचं आगमन इथे झालेलं आहे. जोरदार टाळ्यांनी आपण स्वागत करायचं आहे. पुढच्या 2 मिनिटात कोमलचं आगमन इथे होणार आहे. तोपर्यंत आपला जो शो स्टॉपर आहे.
कोणतरी गाडीत आलंय, आम्हाला नाही माहिती, पण गाडीत आलंय कोणतरी. इथली पण कडक सलामी झाली. चारची गोल फिरलो आप्पा काटेच्या इथं कडक. तुम्ही ओळखलं असेल तर सांगा, मी नाही ओळखलं. आपली तिसरी सलामी इथं पिंपळे निलखला विशालनगर मध्ये तिथं आलोय आता आपण. आणि इथं फोडायची पण आहे आणि सलामी पण आहे, इथं आलोय तर.
छान अशी सलामी देणार आहेत, तर यांच्यासाठी एकदा जोरदार अशा टाळ्या झाल्या पाहिजे. श्रीकृष्ण पथक. त्यासोबतच एकता मित्रमंडळ विशाल नगर यांचे या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. एकता मित्रमंडळ विशाल नगर यांचे या ठिकाणी सहर्ष सहर्ष स्वागत. अखिल जय भवानी मित्रमंडळ यांचे या देखील सहर्ष सहर्ष स्वागत. आणि त्यासोबत थरावरचा रचला गेलेला आहे. हा सलामीचा उत्तम प्रयत्न झालेला आहे. क्या बात है, क्या बात है. वरचा चिमुकला हा छान असा प्रयत्न झालेला आणि सुंदररित्या अशी सलामी दिली गेलेली आहे.
इथल्या सलामीचा मॅटर काय झाला माहिती का? ते रेवूला चढवलं वरती, उभाच नाही राहिली. सॉक्स घसरत होता वाटतं तिचा सॉक्स का काय, उभाच नाही राहिली, शेवटपर्यंत उभा नाही राहिली. फक्त थोडी राहायची बसायची, उभा राहायची बसायची, त्याच्यामुळे एवढी व्यवस्थित नाही आली इथली सलामी. पण इथली दहीहंडी व्यवस्थित फोडवलं आता आम्ही. आता इथून चाललोय आपलं सांगवीत. सांगवीत तिथं सातार लावायचे कडक, आणि सातारला आता ध्रुव उभा राहणार आहे तिथं. त्याच्यासाठी याच्या पुढचं बघा, खरंच लय माझ्या येणार आहे. तिथून घे. आलो आता आपण क्रांती चौकात, म्हणजे क्रांती चौकात नाही, साईबाबा मंदिर आहे ना, तिथून जायचं. घे घे.
आपण दापोडीत जे पडलोय ना पायाला, खरंच लय जोरात लागलंय, सुजलंय आता ते थोडस आणि दुखणार आहे ते, दुखायला लागलंय ते, दुखतं ते असं पण. आणि पिंपळे करून आलोय, इथं सांगवीत आलोय, कृष्णा चौकात, कृष्णा चौकात नाही क्रांती चौकात, तिथं आलोय. इथं साखर लावायचे आणि इथं हिरो ते एक दोन ऍक्टर पण येणार आहेत, ते बघू भेटले दिसले तर दाखवतो, नाही तर आहेत मग. हे तिघं लय डेंजर आहेत हा. पहिला, दुसरा, तिसरा. नाद नाका करू यांचा दहीहंडीत, लय कडक थर लावतात, कोणालाच घाबरत नाही तिघ.
तर एकदा स्वामींच्या मुखातून आपण रोज जो मंत्र ऐकतो तो माझ्याबरोबर सगळ्यांनी म्हणायचा. शिवार शंकर नमामि शंकर शिवशंकर शंभो हे गिरिजापती भवानी शंकर शिवशंकर शंभो श्री स्वामी समर्थ महाराज की जय. वा वा, किती छान वाटतं बघा, एक जयघोष, एक मंत्रोच्चार आणि वातावरण संपूर्ण बदलून जातं. खूप मस्त वाटते मला इथे येऊन, खूप छान वाटते, एक ऊर्जा मिळतीये आणि ह्या ऊर्जेमध्ये अगदी न थिरकणारे पावले थिरकतील आणि जे थकलेले पावले.
एकट्यामुळे चालू झालं, एकट्यामुळे टाळी वाजवायला सगळं तो बी. टाळ्या वाजव, नीट वाजव जरा. ए इब्राहिम टाळ्या वाजव. डी डुड्या कुठे? घेऊन ये, घेऊन ये त्याला जा.
फक्त स्पॉटलाइट, फक्त स्पॉटलाइट. सगळ्यांचे दोन्ही हात वरती, दोन्ही.
क्या बात आहे. एकदा पुन्हा एकदा जोरदार टाळ्या आपल्या पाहुण्यांच्या ठिकाणी स्वागत करूयात. सर, खरं तर पुणे न्यू सांगवीमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. अमित भाऊ पसरणीकर मित्र परिवार आयोजित दहीहंडी महोत्सव 2025. मला एक सांगा, हाती घोडा पालखी. तुम्ही सगळे एन्जॉय करताय का नाही?
सगळ्यांनी जागा करून द्यायची त्यांना पुढे, नंतर ते खाली येतील भेटायला. सगळ्यांनी जागा करायची.
अरे बापरे, भाऊ कदम इकडे बघा समोर.
कुठं? अरे कुठं? ए भैया नको.
दोन जण लागतील पकडायला. दादा, दादा, एकदा सगळ्यांना हात वरती करा. दादा, ओ दादा, हात वरती करा सगळ्यांना एकदा. क्या बात आहे. आणि दादा इथेच थांबा. दादा एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट. एकदम मस्त. खरं तर ज्यांनी उचललं त्यांच्यासाठी टाळ्या वाजवा जोरदार.
धन्यवाद, धन्यवाद. बस आमची जिरली.
म्युझिकचे सांगते ना, तुमचा आवाज जोरात आहे, तर शिट्ट्यांचा आवाज येईल का? अरे शिट्ट्यांचा आवाज येईल का?
महाराजांचं गाणं लावा, महाराजांचं गाणं लावा.
श्री छत्रपती शिवाजी महाराज की. हे बघा, थोडस त्यांना जागा द्या.
गणपती बाप्पा.
अरे बोल बजरंग गणपती बाप्पा माता की अरे छोटी दुनिया बढ़ाना, छोटी दुनिया बढ़ाना.
ए या फोडायला, या फोडायच्या हिशोबाने. मल्लेश भाऊ दहीहंडी खाली घ्यायला गेलाय.
अण्णा नाटेकर त्यांच्या ठिकाणी जोरदार टाळ्यांनी स्वागत. पुन्हा एकदा ही सगळी ऑडियन्स तुमच्यासाठी 3 तास झाले थांबली फक्त तुम्हाला भेटायला, तर दोन शब्द बोला अशी विनंती.
नमस्कार. हा लाईट थोडा हे करतो.
स्क्रीनवर तिघांचा फोटो घ्यायचा आहे. ऑपरेशन सिंदूर मधले तिन्ही अधिकारी. जोरदार टाळ्या.
जोरदार टाळ्यांचा आवाज यायला पाहिजे.
वर वर ते. क्या बात है.
ऑपरेशन सिंदूर म्हणजे शौर्यांचं तेज.
एक नंबर.
वा वा.
एक, दोन.
पंछी बनूं उड़ती फिरूं मस्त गगन में, आज मैं आजाद हूँ दुनिया के चमन में.
आवाज येत नाहीये. हाती रोडा पालकी
जय कन्हैयालाल. मी पोलीस प्रशासनाला एक विनंती करतो, पथक आपलं दहीहंडी फोडतंय, एक गाणं वाजवण्याची आम्हाला परवानगी द्यावी, एकच गाणं वाजवण्याची परवानगी द्यावी. बोल बजरंग बोल बजरंग,
बली की जय. अरे बली की जय
छत्रपती शिवाजी महाराज की,
जय.
छत्रपती शिवाजी महाराज की.
आणि त्यासोबतच आपल्या डीजे वाल्यांना विनंती की एक गाणं फक्त आपल्या गोविंदा पथकासाठी वाजवायची आहे. अरे मटके फुटले रे फुटले, टाळ्या वाजवा रे वाजवा, क्या बात है.
आपण सगळ्यात पहिली ना इथली फोडली दहीहंडी. चला, आपण सगळ्यात पहिली दहीहंडी ना इथली फोडली का आता त्याला ती कुठली आपली सांगवीतली फोडली, त्यानंतर ना सांगवीतली फोडली, त्यानंतर ना इथं आलो पिंपळे निलखला, ही पण फोडली. आता चाललोय कासरवाडीला. तर आधी मध्ये भेटलो नाही पण भेटतोय. कुठं थांबलेत, कुठं थांबलेत? हे बी इथंच थांबलेत, हे सगळे थांबलेत असे आधी मध्ये. आणि आता चाललोय आपण कासरवाडीला शेवटची दहीहंडी फोडायला. आधी मध्ये भेटलो नाही, ती दहीहंडी डोक्याने फोडली. माहिती नाही व्हिडिओ आहे का नाही, असेल तर टाकतो नक्की बघा. टायमिंग 10:30 वाजलेत
दहीहंडीच्या खाली कोणीही उभं राहायचं नाही, फक्त पथकं असतील, सर्वांनी याची नोंद घ्यायची.
आणि ही दहीहंडी आता फोडायला आलो आपण. जय गणेश. थोडा थोडा वाट बघून बघून इथली दहीहंडी आपल्याला फिक्स नव्हती. नंतर यांनी फोन केला, म्हटले ये इमर्जन्सी म्हणून आलोय. त्यात एक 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 जण, सगळ्यांना आयडिया नव्हती फोडायची म्हणून आपल्याला.
आम्ही मित्र या भागाचे.
येस, तयार आहात? कमॉन, जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. टाळ्या शिट्ट्यांनी आपण त्यांचा उत्साह वाढवायचा आहे.
क्या बात है! भगवान की, गोपाल कृष्ण भगवान की, हाथी घोड़ा पालकी, हाथी घोड़ा पालकी, हाथी घोड़ा पालकी. क्या बात है! तर गोपाळकाला गोविंदा पथकासाठी एकदा जोरदार टाळ्या झाला पाहिजे. Come on everybody. आपण सर्वजण आता
दुसरी दहीहंडी डोक्याने फोडली आणि तो कोच पडली.
हा कार्यक्रम संपन्न करत आहोत.
माझ्या येणारे फक्त व्लॉग बघा. माझा भाऊ गणेश भेटत नाही असा कलर लागला तर. हा, शेवटी आपण भाऊ आहे का इथं?
कमॉन, तालियां सीटियां होनी चाहिए. डीजे वाजला म्हणून काय झालं?
ट्रॉफी घ्यायला चल ना, चल चल ट्रॉफी घ्यायला चल.
टाळ्या शिट्ट्या झाल्या पाहिजे.
माझा भाऊ फोटो काढायचा मॅडमांसोबत.
आज आपण पाहू शकतो गोपाळकाला गोविंदा पथकाने इथे ट्रॉफी जिंकलेली आहे. तर Ogee Parmar YouTube चॅनलला आपण नक्कीच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि आपण तिथे पाहू शकतो इतका सुंदर असा जल्लोष आपणा सर्वांना तिथे पाहायला मिळणार आहे. Thank you so much.
पण दहीहंडी आपण फोडली कासरवाडीतली. दहीहंडी भेटली, भेटणार नव्हती म्हणजे फिक्स नव्हतं, 50-50 होतं. शेवटी फोडली आपण ही दहीहंडी.
जय गणेश.
आता आलो आता आपण, आलो आपण आपल्या इथं जेवायचं नियोजन लावतो आणि भेटतो, नाही तर पहिले आंघोळ करतो, लय थंडी वाजते आज.
जेवायला दे, इथं भूक लागली, जेवायचं नियोजन
चल, आजच्या जेवणाचा मेनू आपण बिर्याणी आणि कोशिंबीर ठेवलाय. परत हेच आहेत दोघं, या सगळ्यांनी जेवायला. आज मंदिरात जेवण आहे, पाऊस पडतोय म्हणून. व्हेज बिर्याणी आणि कोशिंबीर. या जेवायला. आंघोळ ते करून आलोय आता एकदम व्यवस्थित. आणि इतकं हळद पडली होती ना, मी माझ्या लग्नात बी एवढी हळद नव्हती घेतली तेवढी हळद पडली. आणि मेन मुद्दा, आलो मंदिरात
एकदम गोल मटोर गरगरीत असं आहे.
ते सगळं सोड, आज किती मजा आली सांग.
हे गाणे
ते जाऊ, जेवणाचं काय बोलणार होता मला सांग.
हे आपला जो ब्लॉक लिस्टर आहे आपला गण्या.
अन्न हे पूर्ण ब्रह्म.
आणि एवढी हळद होती ना आंघोळ करताना, त्या आंघोळ करताना पडत होती असं.
तू असं फोन केला सोन्या असं करतोय. इकडे इकडे सोन्या.
मी ते घरी गेलो का आंघोळ करायला लागलो, केसातून ती अशी हळद म्हणजे धार लागली होती. असं वाटलं लग्नात बी माझ्या एवढी हळद नव्हती लावली, शपथ सांगतो लग्नात बी नव्हती लावली तेवढी आज हळदीने म्हणजे अक्का भिजून गेलोय.
किती पुढे टाकले होते काय माहिती हळदीचे.
जेव जेवायला बसलोय. माझ्यासोबत माझा भाऊ आहे. दहीहंडीत कुठंच थांबला नाही तरी बी माझ्यासाठी भिजलाय. गळ्यात पडून भेटला, म्हटलं एवढी भारी दहीहंडी फोडली.
पडून
आणि हे ताट पहिलं कोणाचं आहे सांगू का? बंटीचं.
सुरेश साळुंके.
हे ताट पृथ्वीने जेवलाय. ताट नंतर नाही
नंतर ना ह्यांनी पण मग हे आले.
मी जेवलो, मग ह्यो आला, ह्यो म्हटला माझ्यासोबत जेवायचं. आता मी याला एक घास चारणार. आणि आमची कोशिंबीर संपली,
हॅलो
पाठी मागणं मग विके आला. हे काय जेवायला लागले, बघा बघा बघा, ते करा कर ते करा.
कोशिंबीर बी आली आणि संपली कोशिंबीर. फोन केला त्याला, लगेच घेऊन आला,
बंटा आला, बंटा बंटा
जेवायला आला. हातात काय, हातात काय, हातात काय दाखव बरं.
पास्ता शिवाय जेवत नाही, पास्ता शिवाय जेवत नाही.
ए बघ, इब्राहिमचा बर्थडे. Ibrahim happy birthday. ए साहिले हॅपी बर्थडे. कसं आहे कडक यो बी साहिल्या, ए साहिल्या. आता साहिल्या आला, एवढे आला, आता इथे जेवतोय. आता इथून अजून एका ठिकाणी जेवल, ते पण दाखवतो.
साहिलचा बर्थडे, हॅपी बर्थडे.
तू मेरा दिल, तू मेरी जान, I love you Baba.
साहिल्याचा birthday, हॅपी बर्थडे.
cake नाही भेटला, केक नाही भेटला पण कोशिंबीर दिली.
आणि व्लॉग आत्ता शेवट होतोय. आवडला असेल तर पुढचं सांग साहिल.
काय नका करू, सबस्क्राईब करा, लाईक करा, फॉलो करा, कचाकच.
आणि आज साहिलचा बर्थडे आणि 2 वाजलेत आत्ता, आत्ता जेवण झाले.
आता त्याचं तोंड गोड करू आपण, साखर चारू.
हा चला, happy birthday, Happy birthday.
Happy birthday. माझी साखर मला जरा
हा तुझी साखर घरातून आणली ना तू.
बाळाने आणलं माझ्या बाळाने.
चला बाय बाय. सगळं करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि उद्याचा व्लॉग आजच्या व्लॉगपेक्षा भारी असणार आहे.
फक्त गाण्याला काय करू नका,
आदर्श आदर्श समाजसेवा करतोय.
फक्त गाण्याला काय करू नका, बाकी सगळं करा.